नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर छान असे ट्रेंडिंग पफ स्लीव्ज आपण आज इथं कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीही बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी इथं सांगणार आहे. तर फोल्ड करून इथं मी कापड घेतलेलं आहे आणि कापड हलू नये म्हणून मी सगळीकडे पिन वगैरे लावून घेतलेले आहेत, कारण हे कापड ना असं ऑर्गेन्झा टाईप आहे, खूप हलतंय म्हणून मी इथं पिन लावून घेतलेले आहेत. तर आता आपण मापे टाकूयात. अगदी फक्त ना 3 मापामध्ये कटिंग होतं. तर या साईडला बघा, तुम्ही काठाची जी साईड आहे तर इथं तुम्ही लेस असली तर लेस घ्या, म्हणजे साडीला जर लेस आलेली असेल तर तशीच घ्या आणि नसेल तर या पद्धतीची लेस तुम्ही वापरू शकता. म्हणजे तुमच्या आवडीनुसार कोणतीही लेस तुम्ही वापरू शकता. तर इथं आता बघा, काठाच्या साईडला जर तुमच्या ब्लाऊज पीसला खाली काठ असेल तर त्या साईडला 7 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर इथं मी 7 इंचावरती मार्किंग करणार आहे आणि त्याच्यानंतर इथं उंचीचं जे माप आहे ते 13 इंचावरती मार्किंग करणार आहे. तर 13 इंचावरती इथं मी मार्किंग करणार आहे उंचीचं. आणि उंचीचं जे मार्किंग केलेलं आहे तिथे पुढे 3.5 इंचापर्यंत लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. बघा, इथं 3.5 इंचावरती लाईन ड्रॉ करून घेऊयात आणि हे 2 पॉईंट एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. तर बघा, इथं हे पॉईंट आपण जोडून घेतले तिरकस लाईन ओढून आणि हे कटिंग करून घेऊयात. फक्त 3 मापामध्ये आपलं हे बाहीचं कटिंग होतं. तर मध्यावरती कट देऊन घेतला, तर पिन काढून घेते. सर्वात पहिल्यांदा आता आपण इथं खालच्या साईडला लेस जोडून घ्यायची आहे. ही जी लेस आहे ती वरून लावली तरी छान दिसते आणि आतल्या साईडनं लावली तरीसुद्धा छान दिसते. तुम्हाला जशी आवडेल तशी तुम्ही लावू शकता. शक्यतो आतल्या साईडनं छान असा लुक येतो. बघा, इथं अशी ही लावून घ्यायची आहे, व्यवस्थित लावायची, म्हणजे पाईप वगैरे सुई खाली येऊ द्यायची नाही, नाहीतर सुई मोडू शकते, म्हणून सावकाश टिप मारून घ्यायची आहे. आणि ह्या लेसमुळे बाहीला छान असा लुक पण येतो. तर इथं मी एक्स्ट्राची लेस कटिंग करून टाकली आणि इथं ही जोडून घेतलेली आहे. तर आता प्लेट्स घेऊयात आपण. समान अंतरावरती समान आकाराच्या प्लेट्स घ्यायच्या आहेत. एखाद्या टोकदार वस्तूने सुद्धा तुम्ही प्लेट्स घेताना मदत घेऊ शकता टोकदार वस्तूची, आणि हाताने करता आल्या तरी चालते, कारण मी इथं वस्तू घेते आधीमध्ये, कारण कापड खूप सुळसुळ आहे आणि प्लेट्स आपल्या बरोबर याव्यात यासाठी इथं मी हे वापरते. कापड जर बऱ्यापैकी असेल, छान सेट होणार असेल तर तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, हातानेच प्लेट्स घेतल्या तरी चालेल.
तर असं समान अंतरावरती इथं आपण प्लेट्स घेऊयात. आणि याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला प्लेट्स घ्यायच्या आहेत. तर या साईडला सुद्धा आपण प्लेट्स घेऊयात. सेम आपण पलीकडच्या साईडला जशा प्लेट्स घेतल्या सेम त्याच पद्धतीने या साईडला सुद्धा प्लेट्स घ्यायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान stitching related video मी तुमच्याशी शेअर करत असते, तर नक्की आवडल्यास लाईक करा न विसरता. तर दोन्ही साईडला आपण प्लेट्स घेतलेले आहेत. छान असं आपलं इथं तयार झालेलं आहे पफ. आता हे अंतर पण मोजायचं, हे अंतर पण महत्त्वाचं आहे नंतर आपल्याला बाहीसाठी. तर ही जी बाही आहे त्याला मध्यापासून एक दोन्ही साईडला 1.5-1.5 इंचावरती मार्किंग करून घेऊयात दोन्ही साईडला पण. आणि त्याच्यानंतर आपलं जे आपण इथलं अंतर जे आहे ते मोजायचं. तर ते या बाहीचं आहे 4, म्हणजे प्लेट्स घेतलेलं अंतर तयार किती होते म्हणून तर 4 इंचावरती दोन्ही साईडला पण आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर ते आपण मार्किंग करून घेतलं. आता बाही जे आहे तर ती बघा इथून इथंपर्यंत म्हणजे 4 इंचाच्या मार्किंगपासून 1.5 इंचाच्या मार्किंगपर्यंत जोडून घ्यायचं आहे एक साईड बाहीची. आणि तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दिसतंयच बघा, इथून इथंपर्यंत जोडून घ्यायचं 1.5 इंचाच्या मार्किंगपर्यंत. आपण बाहीच्या मध्यापासून 1.5 इंचावरती मार्किंग केले. तर खालची जी बाही आहे ना ती तयार 4 इंच उंचीची बाही आहे, ती मी तयार करून घेतली. आपण नॉर्मल जशी स्लीव्ज असते ना सेम त्याच पद्धतीने अगोदर मी तयार करून घेतलेली आहे. आणि दुसरा भागसुद्धा बघा 1.5 इंचापासून 4 इंचापर्यंत जोडून घ्यायचा आहे. तर अस्तर वगैरे जोडून मी ही बाही स्टिच करून घेतलेली आहे. तर मध्ये जे हे कापड उरलेलं आहे तर त्याच्यासुद्धा छोट्या छोट्या प्लेट्सच घ्यायच्या आहेत आणि छान ते इक्वल करून घ्यायचं आहे. तर खूप छान बाही तयार होते, तुम्ही थंबनेलमध्ये बघितलंच असेल. तर इथं बघा या पद्धतीने आपली बाही जी आहे ती स्टिच झालेली आहे. मस्त असं घातल्यानंतर खूप छान लुक येतो. बघा या पद्धतीने बाही तयार होते आपली आणि लेसमुळे छान असा लुक आलेला आहे.
आणि जास्त पण कापड काही लागत नाही, थोड्या कपड्यामध्ये होऊन जाते. तर आता एक बाही मी अशीच जोडून घेतलेली आहे आणि आता इथं ही बाही जी आहे ती बघा आपण जोडून घेऊयात. तर मध्यापासून जोडायला चालू करायची आणि इकडं जोडून घ्यायची निम्मा भाग आणि त्याच्यानंतर राहिलेला निम्मा भाग जोडून घ्यायचा आहे. तर राहिलेला निम्मा भागसुद्धा आपण इकडून जोडून घेऊयात. तर आणखी एक टिप मारून व्यवस्थित बाही जोडून घेऊयात मग आणि फिटिंगसुद्धा करून घेऊयात. तर दोन्ही साईडच्या बाही मी इथं जोडून घेतलेल्या आहेत. आणि फिटिंग करताना आपण नॉर्मल जसं ब्लाऊजचं फिटिंग करतो सेम त्याच पद्धतीने करायचं आहे, वेगळं काही करायचं नाही. तर इथं बघा दोन्ही साईडला कडेने टिपा मारून घ्यायच्या आणि फिटिंगच्या टिपा मारायच्या आहेत. त्याच्यानंतर फिटिंगचं माप टाकून तर बघा इथं मी ब्लाऊज जो आहे तो फिटिंग करून घेतलेला आहे. तर आतल्या साईडची ही बाही आणि वरतीही छान अशी आपली बाही तयार होते. कटोरी ब्लाऊज आहे हा. तर याला लटकन वगैरे मी सगळं लावलेलं आहे, लेस वापरलेली आहे. मस्त असा ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे. पार्टीमध्ये वगैरे सुद्धा छान लुक येतो या ब्लाऊजमुळे. साडी पण बाहीला जे वरती मी जे कापड वापरलेलं आहे ते साडीचं कापड आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.